Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा सांगली अपडेट.
मुचंडी येथे अपघातात दुचाकीस्वाराचा मृत्यू. जत तालुक्यातील मुचंडी येथील रस्त्यावर मोटारीने दुचाकीला दिलेल्या जोरदार धडकेत दुचाकीस्वार ठार झाल्याची घटना शुक्रवारी दिनांक 25 जुलै रोजी सायंकाळी 7 वाजता घडली. ब्रह्मण्णा शिवापा नाटेकर, वय 65, राहणार कलमडी, तालुका तिकोटा, जिल्हा विजयपूर असं मृत व्यक्तीचं नाव आहे. नाटेकर हे जनावरांच्या खरेदी विक्रीचा व्यवसाय करत होते. शुक्रवारी मुचंडी येथे एका व्यवहारासाठी आले होते. व्यवहार आटपून दुचाकीवरून आपल्या गावी परतत असताना समोरून आलेल्या मोटारीने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात नाटेकर गंभीर जखमी झाले. त्यांना तातडीने जत ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आलं. मात्र तत्पूर्वीच त्यांचा मृत्यू झाल्याचे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी घोषित केले. या घटनेची नोंद पोलीस ठाण्यात आज 27 जुलै रोजी 11 वाजता करण्यात आली आहे.